सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा आवक एक हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक नऊशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे भिवापूर आवक आठशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सदोतीस रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक एकोणऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदोतीस रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवाब जय किसान